Hello everyone, कशा आहात तुम्ही सगळेजण? I hope की तुम्ही सगळेजण एकदम मस्त आणि तंदुरुस्त असणार. तर मित्रांनो, आता तुम्हाला मी एक गंमत दाखवतो. तुम्ही ह्या छोटीला तर सगळेजण ओळखतात, ठीक आहे. हे आहे आमची छोटी, आमची व्हिडिओ शूटर आहे ते. आणि हे आपली जे गाऊनवाली बाई आहे ना, ह्या गाऊनवाल्या बाईनं एक रील तिला बनवायची आहे. एका रीलसाठी तिने इतका मोठा तांडव करून टाकलेला आहे पूर्ण घरात. तुम्हाला मी ते गंमत दाखवतो. आ तुम्ही पाहायचं आहे का तुम्हाला? चला दाखवतो मी तुम्हाला. हे पहा, हे हे जे आहे ना, हे पूर्ण हे पहा, हे पूर्ण कपडे पूर्ण घायाला काढलाय पहा.
घयाटा नाही, गयाटा. गयाटा गयाटा ही नाही म्हणताय.
हा तुला बोला बोलायचंच होतं तुला म्हणा, हा तुला बोलायचंच होतं ना. हे पहा, या पूर्ण सुटकेस आहे, बॅग पूर्ण हे काढून टाकलेलं आहे ह्या बाईनं.
असं बॅग, ए माझा पदर, पदर, माझा पदर, माझा पदर, माझा पदर, पदर.
आणि हे बाई हे पहा, हे हे पहा.
आज मी एक रील बनवणार आहे लावणीची.
आबा रील बनवणार ते नंतरची गोष्ट आहे. पहिले तू हे एवढा गयाटा काढत असते का? एका गयाटा काढायची पद्धत आहे का हे?
गयाटा. अहो, सोडा ना. तो तुम्हीच उचलाचा तो गयाटा. तुम्हीच त्या बॅगा काढून दिल्या आणि तुम्हीच तो गयाटा उचलाचा ना मग. मग
आता भले पाडलं तोडलं ती बाई कमळलं ते आहे ना. हा माणूस ढिला अंगाचा उभा राहते, कसा राहते.
आली बाई, कमून आली भूती.
हे बाय पूर्ण ह्या बाईनं का नाही एक लावणी एक लावणी करतो म्हणे सर म्हणे, मी आज एक लावणी करतो म्हणे. आणि एक लावणी जर हे लुगडं जे घातलेलं आहे ना, हे लुगडं तिनेच माहिती तिनं कुठं ठेवलं. एका लुगड्यासाठी तिनं पूर्ण माहिती आहे काय, पूर्ण सुटकेसा काढला, पूर्ण कपाटातले कपडे काळकूळ करून टाकले.
आई, घसरली. आता वारंवार नाही घालत ना, तर कपाटात किती काय कपडे ठेवणार आहे आपण? नाही
मग कपाट कशासाठी घेतले? शोकेससाठी घेतलंय का मग?
तिने ड्रम आता मी जास्त बोलत नाही.
आता हे छोटी आहे ना, बम मारलं असतं मी आता. तुम्हाला माहिती आहे मला राग लय मोठा बेकार आहे मग.
हो, माझ्या सासूला गॅरंटी आहे की मी मार नाही खात म्हणून. माझी सासू म्हणते राहू दे रे बाबू, कोण किती मार खाते मला माहित आहे म्हणते, ते नाही मार खात म्हणते.
तर आता हिची हे लावणी करणार आहे. एक हिनं अशी खूप सुंदर अशी एक लावणी आहे आणि ते लावणी करणार आहे. आता ते सोलो करतो म्हणे. मी तिला म्हटलं आपण सिंक्रोमध्ये करू दोघं जण.
शिंकलो.
तर ते नाही म्हणे, नाही म्हणे आपण नाही म्हणे, तुम्ही नाही पाहिजे म्हणे. तर ते लावणी म्हणजे मी असं माझं स्वतःची प्रस म्हणजे हे नाही करत, ते लावणी मी स्वतः सेट करून दिली तिला. ते दोन
खोटारडे.
काहून दोन दिवस प्रॅक्टिस शिकवली नाही का मी तुले?
प्रॅक्टिस शिकवत असते का? प्रॅक्टिसच असते शिकणं.
हा
आशिष पाटील सरांची लावणी आहे सध्या सई ताम्हणकरची देव माणूस मूवीमधली.
आशिष पाटील सरांनी विचार बरं.
आणि इथे मी ओ आशिष पाटील सर एक नंबर, एक नंबर.
अहो एक आशिष पाटील माझा स्टुडंट होता एक क्लासवर.
ते नाही आहे, ते नाही आहे, ते आशिष पाटील सर लावणी स्पेशलिस्ट आहे.
अच्छा ते मुंबईवाले.
येस.
आता मग हे जे लावणी आहे ना हे मी तुला कोराप कुठले पण
नाही नाही, तुम्ही नाही केली प्रोग्राम. छूट बॉय खवा खाठी.
छोटे घरघर कोठे गेले?
हा?
हा आहे आहे बाई छोटी एका वाक्यात उत्तर दिलं काय नाही ना, म्हणजे ते समजले. पण ते आता दिदी असल्यामुळे ते कधी घाबरते थोडीशी.
नाही, काही दीदी असल्यामुळे नाही.
पण असो जे मी आता लावणी तिला शिकवलेली आहे, पण थोडंसं ते कन्फ्यूज होत होते.
नाही शिकवली,
पण तिला म्हटलं कीप it up, काही टेन्शन घ्यायचं नाही, डर के आगे जीत होती है.
नाही शिकवली, नाही शिकवली.
और एक बार तुम अच्छा करोगे तो अच्छा करोगे और अच्छा ही करोगे. तर आता ती लावणी करणार आहे, ती लावणीची कशी प्रॅक्टिस आहे ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. तो मी कुठेही जाऊ नका, ऊन आहे जरा जास्त, घरातच राहा, पाणी प्या, तंदुरुस्त राहा. तोपर्यंत बाय बाय.
तर मी आज एक लावणी करणार होती देवमाणूस मराठी पिक्चरमध्ये, जो पंचवीस एप्रिलला रिलीज होणार आहे, सई ताम्हणकरची. आणि त्याच्यामध्ये हे म्हणे मी सांगतो मी सांगतो, तुम्हाला तर माहीत आहे. मग मी त्यांची <laughs> मजा घेत असतो. म्हटलं जाऊ दे, मी हसत होती, ते शिकवत होते, मी हसत होती, अशी आहे तशी आहे. पण ते कसं पहिले प्रॅक्टिस करावं लागली मगच ते शक्य होते नाचणं. आणि लावणी हा पार्ट माहीत आहे खूप म्हणजे बीट्सचा आहे, कठीण आहे, करायला बसलं तर सोपाही आहे, पण प्रॅक्टिस पाहिजे, प्रॅक्टिसशिवाय काहीच नाही आहे. माझी खूप इच्छा राहते की जावं मुंबईला, सरांचे क्लासेस अटेंड करावं, जे शिबिर आहे ते करा, पण पॉसिबल नाही. म्हटलं जाऊ द्या, आता आपल्याला इंस्टाग्रामवरच त्यांचे व्हिडिओज बघायचे, प्रॅक्टिस करायची आणि लावणी टाकायचे. तर मी एक लावणी हे आज केली. आणि विशेष म्हणजे आज ह्या लावणी शेव म्हणजे लावणीची प्रॅक्टिस केल्यावर ती कशी लावणी झाली हे पण मी तुम्हाला ह्या रीलमध्ये दाखवणार आहे. पण त्याच्यामध्ये आवाज नाही राहणार आहे, कारण तुम्हाला माहीत आहे की यूट्यूबवर लागते कॉपीराईट आणि आपण कॉपीराईटच्या दूर राहतो, म्हणून मी व्हॉइस ओव्हरच करणार आहे. आणि तुम्ही ती बघा लावणी. आणि मला मी ती लावणी जेव्हा इंस्टाग्रामवर अपलोड केली आणि कुणी कुणी कमेंट केल्या आणि काय केल्या हे पण मी तुम्हाला सांगणार आहे. तोपर्यंत आमच्या मस्त्या पाहून घ्या तुम्ही. ते खूप मला शिकवतात छान छान, म्हणजे कर बा, तुला इंटरेस्ट आहे, तू खूप छान करू शकते रश्मी डान्स, ते शिकवतात. पण मी आहे ना, तुम्हाला तर माहीत आहे मी त्यांची मजा घेत राहते. आता काय करणार आहे, नाही आम्ही नवरा बायको एक मित्रमैत्रिणीसारखं राहतो छान. हे बघा ते पण करतात. आणि तुम्हाला सा माहीतच आहे की माझे हसबंड पण खूप छान डान्सर आहे. ते कथ्थक पण शिकले आहे, त्यांचं बी पी ए पण झालं आहे. आणि ते सांस्कृतिक म्हणजे आपले कार्यक्रम असतात ते पण ते शिकवतात. आणि यूथ फेस्टिवलमध्ये पण ते खास शिकवतात. पण सध्या आता काही वर्षापासून म्हणजे तीन दोन तीन वर्षापासून त्यांनी ते कामं घेणं बंद केले आहे. पण ते मुळात ते जे आहे ते डान्सर आहे, ते पण कलाकार आहे आणि मी पण कलाकार आहे. त्याच्यामुळे आमची बॉन्डिंग खूप छान होऊन जाते. आणि आम्ही कुठलाही डान्स करतो तो खूप प्रॅक्टिस करतो, खूप धमाल करतो, खूप मस्ती करतो. तुम्ही बघू शकता.
अबे तर मी तुले तसं नाही घेतलंय ते, तसं नाही आहे.
ऐका, त्याने असं घेतलं, असं
ह्या हात असा आहे आणि ह्या हात असा आहे, ते हे असं आहे ते आणि हे स्टेप हा
नाही, वरून तिनं हा हात खाली नाही घेतला. हे पहा, वरचा हात वरच आहे. हे पहा, तेच तर तुम्हाला सांगून राहिली.
हे वर खाली आहे, खालीच आहे, वरचा हात वरच आहे.
हा, तर मग ठीक आहे ना. हे आपण असं जर केलं तर हा वरच आहे ना मग.
बसा.
हे, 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 ऐकून घे, ऐकून घे. हा, हे बरोबर आहे ना याला? हे असं आहे ना माकड बेले.
गोळी लागली नाही, डोकं स्वतः आपटू राहिला डोकं. तिची पकडून गाडी.
अशी आमची प्रॅक्टिस चालू होती. एक दीड मिनटाच्या रीलसाठी मला खूप वेळ गेला, कारण परफेक्शन आलं पाहिजे, प्रॅक्टिस करावं लागते, स्टेप माहीत नसते. आपण व्हिडिओ पाहून करतो तर हात कोणता, पाय कोणता, कंबर कशी काय, कसं काय, सगळं काय पाहावं लागते. त्याच्यामुळे थोडासा खूप वेळ झाला आणि त्याच्यानंतर निघाला त्याचा फायनल आउटपुट. तर चला मी तुम्हाला मी दाखवते माझी आता रील, पण तुम्हाला गाणं काही ऐकू येणार नाही. तर इंस्टाग्रामवर बघितलीच असेल तुम्ही ही लावणी आणि ह्या लावणी ही लावणी अपलोड केल्यावर मी सगळ्यांना मेन्शन केलं आणि मला त्याच्यामध्ये रेणुका शाहाने मॅम त्यांनी पण कमेंट टाकली, लाईक केलं. आशीष पाटील सरांनी पण लाईक केलं, त्यांनी पण कमेंट टाकली आणि जे L U V love films आहे त्यांनी पण कमेंट केली आणि शेअर केला, व्हिडिओ स्टेटस ठेवला. खूप छान वाटलं आणि सगळ्यांनी ॲप्रिशिएट केलं, सगळ्यांना लावणी आवडली. खूप खूप धन्यवाद. आणि माझी खूप इच्छा असते खूप छान डान्स करा आणि मी डान्स करते तेव्हा एकदम मन लावून डान्स करत असते आणि मला खूप छान वाटते जेव्हा कोणी कौतुक करते. मला काय सगळ्यांनाच छान वाटते की आपलं कौतुक कोणी करते. आणि नसेल बघितली तर नक्की बघा इंस्टाग्रामवर, मी यूट्यूबवर पण अपलोड करेलच लवकर. एक मिनटाच्या आतमध्येच यूट्यूबवर अपलोड करावं लागेल, नाही तर कॉपीराईट लागते एक मिनटाच्या वर असले तर. आणि ही जी लावणी आहे ही झालेली आहे दीड मिनटाची, त्याच्यामुळे तर ज्यांनी कोणी बघितली नसेल त्यांनी नक्की बघा आणि मला सांगा कशी वाटली कशी नाही. तर असा होता माझा आजचा छोटासा ब्लॉग. कसा आणि कसा वाटला मला नक्की सांगा. भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.